नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन तब्बल 38 टक्क्यांनी तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ. या संदर्भात पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांचे पेन्शन व कर्मचाऱ्याचे वेतन व पेन्शन मध्ये होणाऱ्या वेतन वाढीच्या संदर्भातील मोठी बातमी. या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची किती वेतन वाढ होणार, पेन्शनधारकाची किती वेतन वाढ होणार, ही वाढ केव्हा लागू होणार, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर जाणून घेऊया कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शनधारकांच्या पेन्शन संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, नवीन आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे 38% तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 34 टक्क्याची वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. यामुळे वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सद्यस्थितीत सरकारी कर्मचारी यांना आपणास माहित आहे, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 2.57 पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतन श्रेणी निश्चित करण्यात आल्या आहेत. सदर फिटमेंट फॅक्टर प्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे 18,000 रुपयावरून ते राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतन हे 15,000 रुपये आहे. तर अशा प्रकारे आठव्या वेतन आयोगामध्ये 2.68 हा फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतनात वाढ होणार असल्याची चर्चा पुढे येत आहे, समोर येत आहे आणि त्यामुळे 2.68 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतनातील वाढ विचारात घेता किमान मूळ वेतन 6,000 रुपयाची वाढ की वेतन श्रेणी ही 46,000 रुपयापर्यंत वाढू शकते. म्हणजे कमीत कमी 6,000 रुपयाची वाढ आणि जास्तीत जास्त 46 रुपयापर्यंत वाढ होऊ, 46,000 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्त उपदानात तब्बल 2.5% वाढ होईल. तर पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगात तब्बल 34 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे की ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होईल. नवीन वेतन आयोग कधी लागू होणार हा प्रश्न सर्वांना निर्माण झाला. तर मित्रांनो, निर्धारित वेळेत हा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे आणि समजा तो पुढच्या एक वर्षात आर्थिक वर्षात वाढला असेल तर पूर्वलक्षी प्रभावाने तो 1 जानेवारी 2026 पासून लागू करण्यात येणार आहे आणि त्याचे मिळणारे एरियस हे आपल्याला आपल्या पगारात जमा होणार आहे. म्हणून आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.